सिंधुदुर्ग जिल्ह्यात रात्री कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे सखल भाग आणि काही रस्ते पाण्याखाली गेले आहेत. कणकवली, कुडाळ, सावंतवाडी आणि वेंगुर्ला तालुक्याला याचा फटका बसलेला आहे. कणकवली आजरा मालवण रस्त्यावर पाणी आल्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तर कुडाळ येथील भंगसाळ नदीच्या पुराचं पाणी कुडाळ शहरात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर गुलमोहर हॉटेल येथे आल्याने वाहतूक आर एस एन हॉटेल मार्गे वळवण्यात आली आहे. सावंतवाडी वेंगुर्ला मार्गावर होडावडा पुलावर पाणी आल्यामुळे येथील वाहतूक वजराट मठ मार्गे वळवण्यात आली. तर कणकवली आचरा मुख्य रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक पर्यायी बिडवाडी मार्गे वळवण्यात आली आहे. सावंतवाडी तालुक्यातील तेरेखोल नदीला पूर आला असून नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यात पावसानं उसंत घेतली असून काही भागात पावसाची रिपरिप चालू आहे. Bureau report, S B N Marathi, Kankavli.